Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मालेगाव तालुक्यात ढगफुटी सदृश पावसाचा कहर, बळीराजाचे अतोनात नुकसान. मालेगाव तालुक्यातील माळमाथा परिसरात ढगफुटी सदृश पावसाने अक्षरशः हाहाकार माजवलाय. कांदा, कपाशी आणि मका पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून शेतकरी हताश झाले आहेत. शनिवारी दुपारी कंधाने, झोडगे, चिखलओहोळ, साजवड, शेंदुर्णी, नाडे आणि पादडदे गावांमध्ये मुसळधार पावसाने धुमाकूळ घातलाय. विशेषतः शेंदुर्णी नाडे परिसरात झालेल्या पावसामुळे शेतकरी उद्ध्वस्त झाले आहेत. साजवाड येथे ठगुबाई जगताप यांच्या गट क्रमांक 197/2 मधील म्हैस विजेच्या कडकडाटात जागीच ठार झाली. घटनेची माहिती मिळताच महसूल विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केला. लवकरच शासकीय मदत मिळेल असे आश्वासन देण्यात आले. गेल्या काही दिवसांच्या उघडीपीनंतर अचानक कोसळलेल्या पावसाने नदी नाले तुडुंब भरून वाहू लागले आहेत. परंतु तालुक्यातील काही भाग अद्याप पावसाच्या प्रतीक्षेत आहे. या अस्मानी सुलतानी नुकसानीमुळे बळीराजा हतबल झालाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, मालेगाव.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.